अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत सदुसष्ट कोटी साठ लाख रुपयांची वाढीव पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यावरून आता सत्ताधारी आमदार आणि खासदारांमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे.
यवतमाळच्या पुसद शहराकरिता अत्यावश्यक असलेली तसेच अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत सदुसष्ट कोटी साठ लक्ष रुपयांची वाढीव पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यावरून सत्ताधारी आमदार आणि खासदारांमध्ये श्रेयाची लढाई सुरू झाली आहे. शिंदे गटाच्या शिवसेना खासदार भावना गवळी आणि अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार इंद्रनील नाईक यांनी प्रसिद्धी पत्रक देत सोशल मीडियावर जाहिरातबाजी करीत हा निधी आपल्याच प्रयत्नांमुळे मंजूर झाल्याचं सांगत श्रेयवाद सुरू केला आहे. यामुळे पुसदला तीन आमदार आणि एक खासदार असताना ही योजना का रखडली होती आणि माळपठारसह तालुक्यातील पाणी प्रश्न अद्याप का सुटला नाही असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.